राज्यातील विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं महिलांना एसटी तिकीट दरात सरसकट 50% सवलत दिली. त्यातून अगोदरच आर्थिक तोट्यात असणारी लालपरी आणखी तोट्यात गेली आहे. हा आर्थिक तोटा भरून काढण्यासाठीच एसटी महामंडळानं 15% भाडेवाढ लादली आहे, असा आरोप शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केला. आमदार जयंत पाटील शनिवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. एसटी महामंडळानं 4च दिवसांपूर्वी केलेल्या 15% भाडेवाढीवर आमदार पाटील यांनी तीव्र नापसंती दर्शवली. एसटी महामंडळ सध्या 300 कोटीपेक्षा अधिक तोट्यात आहे. हा तोटा भरून काढण्याऐवजी केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं महिलांना सरसकट 50% सवलत जाहीर केली. त्यामुळे एसटी महामंडळाचा आर्थिक तोटा अधिकच वाढला. परिणामी तोटा भरून काढण्यासाठीच एसटी महामंडळानं प्रवासी तिकीट दरात 15% भाडेवाढ केली आहे, असा आरोप आमदार जयंत पाटील यांनी केला.
एसटीच्या तिकिटाची दरवाढ 14.5% वाढवण्यात आली. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला 50% महिलांची सवलत ही फार समाधान देऊन गेलेली होती, पण त्या सवलतीचे पैसे सरकार वेळेवर देत आहे की नाही मला माहीत नाही, पण सरकारने ज्या अर्थी ही 14.5% वाढ केलेली आहे त्याचा अर्थ त्या सवलतीला वसूल करण्यासाठी हा वेगळा मार्ग वापरण्याचं काम चालू झालेलं आहे. त्यामुळं महिलांची सवलत तर चालू ठेवलीच पाहिजे, पण सरकारने अशी दरवाढ न करता आपल्या महाराष्ट्राच्या तिजोरीतून सरकारने हे पैसे खरं म्हणजे द्यायला पाहिजे. जास्त महिला प्रवास करतायत म्हणून आमची एसटी फायद्यात आली अशी दावे केले आणि अचानक आता ती तोट्यात आहे म्हणून 14.5% वाढ, मी 2-3% समजू शकतो. 14.5% वाढ म्हणजे इन्फ्लेशनपेक्षा जास्त तुम्ही वाढ करायला लागलाय. हे मला वाटतं की वाहत म्हणजे प्रवाशांच्यावर फार मोठा अन्याय आहे.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन धावणारी एसटी आता प्रवाशांसाठी गैरसोयीची ठरतीये, अशी टीकाही आमदार जयंत पाटील यांनी केली. दावोस दौऱ्यात 15,70,000 कोटी रुपयांचे औद्योगिक गुंतवणुकीचे करार झाले असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत सांगतायत. पण या करारामुळे महाराष्ट्रात किती रोजगार उपलब्ध होतील याबद्दल शंका असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं.
मुख्यमंत्री स्वतः गेलेत, उद्योगमंत्री गेले, तर पुढच्या 6 महिन्यात या 15 लाख कोटी रुपयाची भूमिपूजन महाराष्ट्रभर होतील आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या तरुणांना दिलासा देण्याचं काम होईल. पण एक मात्र आहे की महाराष्ट्र हे भारतातल्या सर्व राज्यात जास्त इन्फ्लेशन म्हणजे जास्त बेरोजगारी असणारं राज्य आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत समन्वय नाही. ही योजना राज्य सरकारवर आर्थिक बोजा टाकतीये. आपली चूक झाकण्यासाठी शासन आता या योजनेची फेरतपासणी करून निकष बदलण्याची भाषा करतीये. पण आता शासनाला मागं फिरता येणार नाही, असंही आमदार पाटील यांनी स्पष्ट केलं.
ती जी महिला आहे तिची सवलत काढू नये, नाहीतर ती फार मोठी फसवणूक होईल. त्यामुळं कोणतेही नवीन जर त्यांना नियम लावायचे असतील, काही निकष लावायचे असतील तर इथून पुढच्या लाभार्थींना लावावे. आहे त्या लाभार्थींना आता निकष लावणं म्हणजे महाराष्ट्रातल्या महिलांना फसवण्यासारखं. त्यामुळं बोगस होते म्हणून आता आम्ही निकष लावतो हे चालणार नाही.
केंद्रीय कृषी मंत्री असताना खासदार शरद पवार यांनी शेती, शेतकरी आणि सहकार या क्षेत्रासाठी काय केलं असा सवाल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा विचारत आहेत. त्यातून ते खासदार शरद पवार यांच्या प्रतिमेला हानी पोहोचवत आहेत असंही आमदार जयंत पाटील यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष VB Patil, RK Pawar, Anil Ghatge उपस्थित होते.